डिगस चोरगेवाडी हिंदेवाडी रस्त्याच्या कामाचा शुभारंभ झाला आहे. डिगस गावाच्या सर्वांगीण विकासासाठी लागेल तेवढा निधी देणार असल्याचं आश्वासन निलेश राणे यांनी दिलंय. डिगस गावावर माझं विशेष लक्ष आहे. या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी लागेल तेवढा निधी हा उपलब्ध करून दिला जाईल. कुठेही विकासाला निधी कमी पडू देणार नाही. गावागावात विकास कामे झालीच पाहिजे. सरकारच्या माध्यमातून रस्ते, वीज, पाणी या मूलभूत कामांसह मतदारसंघात सर्व प्रकारच्या सोयी सुविधा देण्याचा माझा विशेष प्रयत्न आहे. त्यासाठी रक्ताचं पाणी करीन पण कुडाळ मालवण मतदारसंघ राज्यात टॉपवर आणणार असल्याचं प्रतिपादन आमदार निलेश राणे यांनी डिगस येथे केलंय. तीस लाख रुपये मंजूर झालेला डिगस चोरगेवाडी फाटा ते हिंदेवाडी रस्ता खडीकरण व डांबरीकरण करण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार निलेश राणे यांच्या हस्ते रविवारी सकाळी चोरगेवाडी फाटा येथे करण्यात आलाय. यावेळेस डिगसमध्ये शिंदे शिवसेनेच्या वतीने त्यांचं स्वागत करण्यात आलंय. यावेळेस ग्रामस्थांनी त्यांच्याशी संवाद साधताना ते बोलत होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.